तुकोबांना दोन बायका. तुम्ही लय कान देऊन ऐकू नका, तुमच्यात आणि त्यांच्यात फरक आहे महाराज बरं का. ती काय झालं, पहिली बायको रखमाबाई, तिला बाळ होत नाही म्हणून आईबापाने हट्टा खातर दुसरी करायला लावली. पण दादा देव पण इतकी मस्करी करतो ना, दुसरी बायको केली आणि दुसरीच्या अगोदर पहिलीलाच लिकरू झालं. देव बी लय मजा घेतो महाराज बरं का. दोन बायका, पहिली रखमाबाई आणि दुसरी जिजाबाई. श्रीमंताघरची पोरगी ती जिजाबाई, पुण्याचं सासर तुकोबारायांचं, गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायची बायको आवली. जिजाबाई आणि आवली एकच बरं का, खरं नाव जिजाबाई, टोपण नाव आवली. छत्तीसशे एकर ऊस होता तिच्या बापाचा पुणे जिल्ह्यात. तीन हजार सहाशे एकर ऊस होता ऊस. चौदाशे पंचवीस माणसं एका दिवशी जिच्या बापाच्या हाताखाली ती नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खायची. टू बी एच के तुमच्या सुनाचा माहेरी, पण काय नाचती महाराज भांडणात. नुसतं बोला तुम्ही काही, माझा काय त्या भिकारी नव्हता तो यासारख्या दलिंदराच्या दारात दिले, ले मोठ्याची मी, माझं डोळं फुटलं आणि म्या तुला वय म्हणलं, तुझ्या आधी लई चांगलं चांगलं बघाय आलतं मला, माझं नशीब नासकं, मी तुझ्या पदरात पडले. लईच अवघड आहे ग माया आपलं. आपल्याकडे हाय कमी पण बोभाटा लय आपला. एवढी श्रीमंत घरची पोरगी ग माय, पण नवऱ्याला शब्दानं बोलत नव्हती. चार चार दिवस तुकोबा सापडत नसायचे, तरी आधी तुकोबांनाच भाकरी मग स्वतः. अशी बायको भेटायला भाग्य लागतं महाराज. आवलीसारखी बायको भेटायला माणूस तुकोबारायच लागतो, बाकी कोणाच्याही कामानं शक्य नाही महाराज. हे तुकोबारायांचं सामर्थ्य आहे की त्यांना आवलीसारखी बायको भेटली. पुण्यवान होते दादा ते. मग काय, एके दिवशी असंच तुकोबाला भाकरी द्यायला चालल्या त्या, पायात काटा मोडला त्यांच्या. शेतकरी आहात ना तुम्ही? थोडेफार तुम्ही शेतकरी आहे का? शेत ना तुम्ही, शेत एवढाच एक शब्द येत आहे मला, दुसरं काही सुद्धा येत नाही महाराज. तुमच्या ऐराणीतला तेवढा एकच शब्द येत आहे, शेत. कारण आमच्याकडे वावर म्हणजे शेत महाराज. हा, शेतकरी ना तुम्ही? हा, हाय का शेतकरी आहात ना तुम्ही? मग टू बी प्राऊड फार्मर रे. शेतकरी आहात कौतुकानं सांगा, बाकीचे कसे बोंबलतात, अध्यक्ष, सचिव, चेअरमन, आपण बी बोंबलायचं रे जरा, तसा स्वाभिमान पाहिजे की आपल्याला. बरं खरं सांगा, आयुष्याचा जुगार खेळून मातीमधनं सोनं पिकवायची ताकद ज्याच्या मनगटात आहे, ज्याच्या घरात कधीच भ्रष्टाचाराचा, लाचारीचा आणि तळतळाटाचा पैसा येत नाही, त्याला शेतकऱ्याची अवलाद म्हणायचं. कौतुकानं सांगायचं शेतकरी दादा. खरं सांगते, मोठं व्हावं तर शेतकऱ्याच्या पोरानं व्हावं, आणि व्हावंच. शेतकऱ्याच्या पोराच्या बंगले, गाड्या, माड्या असाव्याच का नसाव्या? कुणी टिकवलं एवढं सगळं सांगा? आर्मीत भरती होणारी पोरं शेतकऱ्याची का जागीरदाराची?
हा, आर्मीत भरती होणारी पोरं आपली शेतकऱ्याची का जागीरदाराची? शेतकऱ्याची. वारकरी संप्रदायात स्वतःच तारुण्यपणाला लावून वारकरी संप्रदायाची पालखी खांद्यावर पेलवणारी पोरं शेतकऱ्याची का जागीरदाराची? शेतकऱ्याची. आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करणारी पोरं शेतकऱ्याची का जागीरदाराची? आणि वृद्धाश्रमात कोणाचे मायबाप? वृद्धाश्रमात हा नोकरीवाल्याचे, जागीरदाराचे, पैशावाल्याचे. ती कुत्र्याचं नाक पुसतं, बापाचं नको वाटतं त्याला महाराज बरं का. तसे आम्ही श्रीमंत आहेत ना दादा. अरे आम्ही बाप फाटक्या धोत्रात का सांभाळे ना, पण आम्ही बाप बापाच्या घरातच सांभाळतो. ही शेतकऱ्याच्या घरची शिकवण आहे दादा. अरे शेतकरी आहे ना, असं काय करता? चला सांगा दादा, शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला, काही नवल आहे? मोडतोच. शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला, शेतकरी काटा बघायला पाणी नाही सापडलं तर काय लावतो? आ लाजू नका, सगळे थुकाच लावतात. इथे काय फार हायजीन मेंटेन करायचं नसतं, थुकाच लावायचं असतं. पण खरं सांगा, एका थुक्यात काटा दिसतो? दोन चार वेळा तरी लावावा लागतो महाराज. तुम्हाला सांगते पेटकर, काटा मोडला जिजाबाईला हो, त्रास झाला त्रैलोक्याच्या नाथाला. माझी या सकळा हरीच्या दासा. किती करतो तो पांडुरंग माझा त्याच्यासाठी, राजस करतो रे, लाडावतो. राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. त्या पांडुरंग परमात्म्याला दया आली माय. ते जुनं भजन आहे बघा. लेकरांची सेवा केली सतुआई, लेकरांची सेवा केली सतुआई, कस पांग फेडू कस हो तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओ वाडीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला, माय बापा जन्मभरी सेवा तुझ्या पाऊलांची, जन्मभरी सेवा तुझ्या पाऊलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. किती करशील देवा? फिरत्याचा का वरती देशी, फिरत्याचा का वरती देशी, मातीला आकार विठ्ठला आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. या सगळ्या बदल्यात आम्हाला एवढंच करायचंय. पाऊली चालती, पाऊली चालती, पाठीमागच्या दोन चार. अग येत असेल म्हणायला तर देवाच्या दारात म्हणायला लाजू नका. आणि अख्ख्या संसारात एवढं येत नसल म्हणायला तर जरा कळलं तिला कळलं महाराज बरं का. पाऊली चालती, पाऊली चालती, हरी बोल. दुखी संसाराची, वा, दुखी संसाराची, हरी बोल. पाऊली चालती. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी. टाळ नको कान्हा, तुम्हाला काय टोचतो का देव? नाही नाही, तुम्हाला ही गवळण जमत नाही, तुमची वेगळी गवळण आहे. तुझ्यासाठी गेले वनात, ही गवळण आहे तुमची, आहे का नाही? तुम्हाला अशा गवळणी कुठल्या जमत्या त्या? हा, राधे चल माझ्या गावाला जाऊ. टाळी टाळी टाळी. राधे चल माझ्या गावाला जाऊ. आग गोकुळ माझं गाव, आग गोकुळ माझं गाव, राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ. या टाळीचा खणखणाट त्या पंढरीच्या मालकाच्या कानापर्यंत गेला पाहिजे. बाहेर बसलेले वाजवा. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. हरी बोल.
हो विठ्ठले माझे माऊली,
ये ओ विठ्ठले माझे
माऊली.
निडळावरी कर, निडळावरी कर ठेवूनी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे.
ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली.
विठ्ठल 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 विठ्ठल. माय बापा भजनी ठेका करुणा करा दया घना. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. विठ्ठला. दोन मिनिटं विचार करा.